Beed citizen live update.
भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण करत धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभा असल्याचं सांगितले. त्यावरून आता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी महंतांच्या भूमिकेवर टीका केली आहे. जरांगे पाटील म्हणाले, संत महंत समाज घडवणारे एक न्याय मंदिर आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री असे काही बोलले असतील असे मला वाटत नाही. किंबहुना त्यांना दोष देऊन चालणार नाही. जाणाऱ्याने सांगितले असेल की असे म्हणा म्हणून, कारण ते एक मोठं श्रद्धास्थान आहे. खंडण्याबद्दल ते बोलत असतील असे मला वाटत नाही. तसेच जो व्यक्ती त्या ठिकाणी गेला आहे त्याला कुठे कुठे हात पसरावे हे कळत नसावं. विकृतपणे केलेल्या कामाला समाज पाठीशी घालत नाही. तसेच वंजारी समाजालाही हे मान्य नाही. मात्र असे खरंच असेल तर आरोपींचं समर्थन हे राज्यासाठी मोठं दुर्दैवी आहे. शेवटी महंत हे महंत असतात. या कृत्याला जर कोणी समर्थन देत असेल तर ते समर्थन हे गुंडगिरीला प्रोत्साहन देणारे ठरेल. असे ते बोलले असतील तर भयंकर आहे. यात राज्याची मोठी हानी आहे. खून केल्याचा आनंद आणि गुन्हेगार यांना सोडून द्या असा त्याचा अर्थ होत असल्याची टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. महंत नामदेव शास्त्री यांच्यावर दबाव असेल असा मला विश्वास बसत नाही. मात्र ते असे बोलले असतील हे तर महाभयंकर आहे. या प्रकरणात माणसाला मारून टाकले, त्याच्या रक्ताची मायादया नाही का? तुमच्यावर फाशीची वेळ आली म्हणून बाबाजी यांचा आसरा घेण्यासाठी गेले. पूर्वी दुःख देणारे हेच का, मग हीच का ती टोळी? बाबाजी यांना तुम्ही यात ओढत आहात. किंबहुना धनंजय मुंडे वातावरण दूषित करीत आहे. हा धक्कादायक विषय असून न्यायाची अपेक्षा न करणे आणि गुंड सांभाळणे असा त्याचा अर्थ आहे. यात बाबाजीची सल गुंडांना येणार नाही. हे प्रकरण वेगळ्या दिशेने चालले, यातून राज्यात भयंकर मेसेज जाणार आहे असेही मनोज जरांगे पाटील म्हणाले. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी शुक्रवारी सकाळी एक पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडे यांना पाठिंबा जाहीर केला. या प्रकरणात भगवानगड खंबीरपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा आहे असे वक्तव्य करून नामदेव शास्त्री महाराज यांनी सांगितले. नामदेव शास्त्री यांनी म्हणाले की आमच्या दोघांची राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक विषयावर चर्चा झाली. त्यांच्या मानसिकतेचा आम्ही आढावा घेतला. सगळं समजून घेतल्यानंतर मला असे जाणवले की इतक्या वर्षापासून ते आमच्या जवळ आहेत. गोपीनाथ मुंडे यांचे ते पुतणे आहेत. सगळ्या नेत्यांसोबत ते राहिलेले आहेत. धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपानंतर आमच्या समाजाचं मोठं नुकसान झालं आहे. गेल्या सातशे वर्षांपासून जातीयवाद नसावा या मताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत. काही राजकीय स्वार्थी लोकांनी जातीयवाद उफाळून आणला. संतांच्या कार्यांवर कुठेतरी पाणी फिरले असे मला वाटत आहे. जातीय सलोखा नष्ट होत चाललाय. धनंजय मुंडे गुन्हेगार नाही हे मी शंभर टक्के सांगू शकतो.
भगवानगड त्यांच्या पाठीमागे भक्कम उभा आहे. पक्षाचे नेते आहेत, त्यांनाही याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे. संवेदनशील विषयाला राजकीय हवा देऊन बीडमधील सामाजिक सलोखा बिघडला असे मला वाटत आहे. तो त्यांच्या गावाचा मुद्दा आहे. धनंजय मुंडे हे खंडणीवर जगणारे नेते नाहीत, ज्यावर मीडिया आक्षेप घेतोय. गेल्या त्रेपन्न दिवसांपासून मीडिया ट्रायल सुरू आहे. धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, असेही महंत नामदेव शास्त्री यांनी म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.